नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with sunita Burkul मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना खानदेश स्पेशल करतोय, खानदेशातली घरोघरी बनवली जाणारी खिचडी. इतकी साधी सोपी पण तेवढीच टेस्टी लागते, खूप छान आणि ते एकदम 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता पहिले आहे ना कांदे कापून घेऊ, छानपैकी मस्त असे पातळ उभे कांदे कापायचे. बघा असे कापून घ्यायचे पूर्ण. हे बघा असे पातळ कापून घ्यायचे. कांदा कापून झाला की मग टोमॅटो आहे ना असं थोडे मोठे मोठे कापून घ्यायचे, कापून घ्यायचे टोमॅटो पण. एक बटाटा घेतलेला आहे, मीडियम आहे, मोठा पण नाही आणि छोटा पण नाही आहे. तो पण असा थोडा मोठा कापून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तो कापून झाला की मग असा पाण्यात टाकून द्यायचा आहे, म्हणजे मग काय होतं की काळा पण पडत नाही आणि स्वच्छ धुतला पण जातो मग तो, त्यामुळे असं पाण्यात टाकून ठेवायचं आहे. आता इथे आपली सगळ्या भाज्या वगैरे कापून झालेल्या आहेत, ते कांदा टोमॅटो आता फोडणी देऊ आपण. आता मी इथे एक खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक घ्यायचं आहे. आपल्याला हे छान असं कांडून घ्यायचं आहे. बघा इथे मी तेल टाकलेलं आहे. हे ना ह्या पळ्या आपल्या तेलाच्या केटलीतल्या असतात ना, ह्या मी 3 पळ्या टाकलेल्या आहे. या ज्या खानदेशी खिचडीला आहे ना थोडंसं तेल जास्त लागतं, म्हणून आपण इथे थोडं जास्त तेल वापरलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरं टाकू. इथे जिरं छान फुललेलं आहे. आता आपण इथे अद्रक लसूण जे कांडून घेतलं ते टाकायचं आहे. त्याचबरोबर शेंगदाणे, परतवून घ्यायचं ते चांगलं. कढीपत्ता, कांदा कापून घेतलेला आहे आपण, हा कांदा टाकायचा. इथे मी मीडियम 2 कांदे घेतलेले आहेत. तुम्ही जर मोठा कांदा घेणार असाल तर एक घ्या. तर आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे कांदा.
आता आपण हा जो टोमॅटो आहे ना, हा टाकून द्यायचा आहे. खानदेशी घरांमध्ये ना काही जणांच्या इथे टोमॅटो नाही टाकते, काही जणांच्या इथे टाकतात, पण आमच्याकडे टाकतात ना म्हणून मी टाकलेला आहे. तुम्ही पण टाकून बघा, छान चव येते त्याच्याने. हळद टाकते मी 1.75 चमचा. लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे, थोडं कलरसाठी टाकते मी. त्याचबरोबर हे आमचं खानदेशी काळं तिखट आहे, म्हणजे काळा मसाला. तुमच्याकडे नसेल तर मग त्याच्याऐवजी तुम्ही जो विकतचा मसाला मिळतो ना, मटन मसाला म्हणा नाही तर सब्जी मसाला म्हणा, कोणताही तो टाकला तरी चालतो. छान चव येते त्याच्याने पण. मीठ टाकते चवीनुसार. इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे, अर्धा वाटी तुरीची डाळ. याच्यामध्ये ना खासियत याची हेच आहे की तुरीची डाळ जाते याच्यामध्ये वापरतात, याच्यात दुसरी डाळ नाही वापरत, फक्त तुरीची डाळ वापरतात. आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण बटाटे कापून घेतलेले होते ना, ते टाकून घेऊ. आणि हे जे डाळ तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतले आपण, ते पण टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि परतवून घ्यायचं हे. कोथिंबीर टाकायची भरपूर अशी आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं आता आपल्याला याच्यात. इथे ह्या वाटीने मी 1 वाटी तांदूळ, अर्धा वाटी डाळ घेतलेली, तर आपल्याला इथे 3 वाट्या पाणी टाकायचंय. हे बघा, 3 वाटी पाणी. आता इथे गॅस पूर्ण मोठा करायचा आणि छान अशी उकळी येऊ द्यायची याला. हे बघा, अजून थोडीशी कोथिंबीर टाकते मी वरतून. आता उकळी पण आलेली आहे छान. आता झाकण लावायचं आणि याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला.
हे बघा, इथे आता मी उडदाचा पापड भाजून घेते. आमच्याकडे ना खानदेशात एक तर उडदाचा पापड, नागलीचा पापड या नाही तर बिवडे असे भाजूनच घेतात या खानदेशी खिचडी बरोबर. खूप छान लागतात, टेस्टी, एकदम भारी मेनू हा असतो. आणि मेन गोष्ट काय असते माहिती का याची, ही खिचडी जर तुम्ही जर रात्री जर केली ना तर सकाळी पण तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, इतका याचा फायदा असतो. बघा, इथे आता आपली खिचडी झालेली बनवून बघा छान झालेली आहे. हे बघा किती छान मस्त झालेली, मोकळी झालेली एकदम. तरी आपण काढून घेऊ. बघा छान झालेली आपली इथे खिचडी. डाळ तांदूळ मस्त शिजलेले ते. पापड बघा किती छान मस्त झालेला आहे आपला मेनू, एकदम भारी चविष्ट झालेला आहे. खानदेशातला हा फेमस आहे, घरोघरी बनवला जातो, खूप छान टेस्टी लागतो. असं तूप नाही बरं का, तेल टाकायचं, तेल जे कच्चं तेल असतं ना ते टाकायचं आणि मग खायचं. अप्रतिम लागते, खूप छान चव लागते याची. बघा इथे आपली खिचडी बनवून तयार आहे, खूप छान टेस्टी लागते. याच्याबरोबर आमच्याकडे ना एक तर उडदाचा पापड, नाचणीचा पापड या नाही तर बिवडे असे भाजून देतात, तर मी तेच दिलेले आहे इथे. आणि त्याचसोबत इथे काही काही घरांमध्ये टोमॅटो वापरतात, काही जणांकडे नाही वापरत, आमच्याकडे वापरतात म्हणून मग मी टोमॅटो वापरलेला आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तुम्ही स्किप केला तरीही चालेल. तुम्हाला जर व्हिडिओ जर जरा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.